दुसऱ्या टप्प्याचं मतदान अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपलं असलं तरी mahayuti कोण किती जागा लढणार याची स्पष्टता अद्यापही नाहीये. अशातच शिंदेंची शिवसेना 16 जागा लढणार असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. त्यातही 3 जागा मुंबईच्या असतील असंही शिंदे म्हणतायत. महायुतीत जागा वाटपाचा तिढा आणि मुख्यमंत्र्यांनी केलेले दावे यावरचा विशेष रिपोर्ट.
महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेला 16 जागा, मुंबईतील 3, ठाणे परिसरात 3 जागा लढणार मुख्यमंत्री. नाशिकची जागाही शिंदेंच्या शिवसेनेलाच, मुख्यमंत्री. nashik द्या ठाणे घ्या, भाजपचा मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानं वेग घेतलाय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. महाराष्ट्रात 45+ जागा जिंकणार असल्याचा दावा महायुतीचे नेते करतायत, तर मविआला 35+ जागा मिळतील असा विश्वास मविआ नेत्यांकडून व्यक्त करण्यात येतोय. प्रचार जोरात सुरू असला तरी महायुतीत काही जागांचा तिढा मात्र अद्यापही कायम आहे. दक्षिण मुंबई भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेत या जागेसाठी चुरस आहे. भाजपाकडून राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढांची नावं चर्चेत आहेत. शिंदेंच्या शिवसेनेकडूनही उमेदवाराचा शोध सुरू आहे. मिलिंद नार्वेकरांच्या नावाची इथे चर्चा सुरू आहे. उत्तर पश्चिम मुंबई. उत्तर पश्चिम मुंबईत अद्याप उमेदवाराची घोषणा झालेली नाही. गोविंदा, रवींद्र वायकर आणि संजय निरुपमांच्या नावाची चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांकडून अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाही. उत्तर मध्य मुंबईमध्ये महायुतीच्या उमेदवाराची अद्यापही घोषणा नाही. भाजपाकडून नव्या चेहऱ्याचा शोध सुरू आहे. ठाण्यामध्ये भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेत चुरस आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि मीनाक्षी शिंदेंची नावं चर्चेत आहेत. भाजपाकडून संजीव नाईक आणि संजय केळकर यांच्या नावाची चर्चा आहे. पालघरमध्ये भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेत चुरस आहे. खासदार राजेंद्र गावित कोणत्या चिन्हावर लढणार याची उत्सुकता आहे. कल्याणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून प्रचार सुरू आहे. श्रीकांत शिंदेंच्या नावाची शिवसेनेकडून घोषणा करण्यात आलेली नाही. नाशिकमध्ये छगन भुजबळांनी माघार घेतली आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी मात्र इच्छुक आहे. खासदार हेमंत गोडसे अद्यापही वेटिंगवर आहेत.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि छत्रपती संभाजीनगर या दोन लोकसभा मतदारसंघांचा तिढा सोडवण्यात महायुतीला यश आलंय. मात्र तरी सुद्धा उर्वरित 7 जागांवरील तिढा अद्यापही कायम असल्यामुळं हा पेच कसा सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्यात 16 जागा लढवणार असल्याची घोषणा केली आहे. यातील 3 मतदारसंघ मुंबईचे असतील असंही त्यांनी जाहीर केलंय. रामटेक, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, संभाजीनगर, कोल्हापूर, हातकणंगले, मावळ, शिर्डी आणि दक्षिण मध्य मुंबई या जागांवर शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले. तर कल्याण, ठाणे, पालघर, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि nashik या जागांवर शिंदेंच्या शिवसेनेचा दावा आहे.
मुंबईतील दक्षिण मध्यसह 3 जागा आणि ठाणे परिसरातील 3 अशा 6 जागा शिंदेंच्या शिवसेनेला हव्या आहेत. मात्र यासाठी महायुतीत सहमती होत नसल्याचं सांगण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीसांनीही आता मुंबई ठाण्याचा तिढा सोडवण्यासाठी बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. या सगळ्यात ठाण्याची जागा हवी असेल तर nashik सोडण्याची मागणी शिंदेंच्या शिवसेनेकडे करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या या कोंडीवर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते टीका करताना दिसत आहेत.
त्यांची शिवसेना नाही आहे, त्यांचा गद्दार गट आहे. त्यांनी त्यांना किती जागा मिळत आहेत, भाजप किती त्यांना लढू देईल, अर्धे उमेदवार तर त्यांना बदलायला लागतात. मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाहीये. ज्यांनी त्यांना घडवलं, तुम्हाला सगळं काही दिलं, तुमची राजकीय ओळख असेल, तिकीट असेल, मंत्रीपद असेल, त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठीत खंजीर खुपसणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं, ह्याच्यासारखं नीच आणि निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाहीये.
त्या 16मध्ये पण एखादी कमी होईल असा माझा अंदाज आहे. आज तुम्ही 16वर आले, बाळासाहेबांची शिवसेना तुम्ही पुढे नेताय का मागे नेताय हे जनतेला कळतंय. तुम्ही काही ही शिवसेना खरं तर नकली अर्थानं तुम्ही वाघाचं पांघरून घेणारी सेना आहे, काही ओरिजिनल शिवसैनिक नाहीच आहे तुम्ही. तुम्ही लोक सगळे गद्दारी करणारे आहात. आणि म्हणून आता तरी 16 आहे, त्यातले किती निवडून येऊ देतात भारतीय जनता पार्टी तेही आपण बघूया.
आता महायुतीत उमेदवार जाहीर न झालेल्या 7 जागांपैकी 6 जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळतील हे स्पष्ट दिसत आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या दाव्यानुसार जागा वाटप कसं असेल तेही पाहूया. भाजप 28, त्यापैकी 27 घोषित आहेत. शिंदेंची शिवसेना 16, त्यापैकी 10 घोषित आहेत, तर राष्ट्रवादी 4, सर्वच्या सर्व घोषित आहेत. या सगळ्यात दक्षिण मुंबई, ठाणे आणि nashik या 3 जागांचा तिढा कसा सुटणार हा प्रश्न आहे. आता या 3 मतदारसंघांवर सहमती झाली तर जागा वाटप लवकर पूर्ण होण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.